फक्त 5 मिनिट आणि लोकांना समजलं की काहीतरी विचित्र घडतंय. पूल हलत होता, लोक घाबरले, पण कोणीही मागे फिरलं नाही. काही जण तर सेल्फी घेत होते, काही गाड्या पुढे नेत होते आणि त्याच क्षणाला पूल अचानक कोसळला. आवाज इतका जबरदस्त होता की आजूबाजूचे लोक क्षणभर सुन्न झाले आणि त्या 20 ते 25 लोकांचा मागं काहीही उरलं नाही. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळाजवळ एक मोठी दुर्घटना घडली आहे. कुंडमळाजवळील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून 20 ते 25 जण वाहून गेल्याचे समोर आले आहे. तर या दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झाला असून वाहून गेलेल्या नागरिक आणि पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती मिळत आहे. ही घटना नक्की कशी घडली? कुंडमळाजवळ इंद्रायणी नदीवरील पुलावर पाण्याचा प्रवाह बघण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. काही पर्यटकांनी पुलावर दुचाकी नेल्याने पूल ओव्हरवेट होऊन खाली कोसळला असल्याचे समजते. कुंडमळाजवळ इंद्रायणी नदीवरील पुलाचे स्वरूप जीर्ण झालेलं होतं. याच पुलावरून नदी ओलांडताना अनेक पर्यटकांनी वाहन नेल्याकारणाने वजन वाढले आणि पूल कोसळून काही पर्यटक पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेले. रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास ही दुर्घटना घडली. रविवार असल्याकारणाने बरेचसेच पर्यटक वर्षाविहारासाठी आले होते. झालेली दुर्घटना समजताच बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू झाले असून एनडीआरएफचे जवान सुद्धा घटनास्थळी दाखल झाले आहेत. या दुर्घटनेत एकूण 4 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याचे समजते. तसेच 51 व्यक्तींना वाचवण्यात यश आले असून त्यातील 18 व्यक्ती जखमी झाले आहेत आणि 25 पेक्षा अधिक लोक या नदीप्रवाहात वाहून गेल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर काही जण पुलाखाली दबले गेले असल्याचे सुद्धा समजले जाते. मृताच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत देण्याचे जिल्हा प्रशासनाने जाहीर केले आहे. पूल कोसळल्यानंतरचे रेस्क्यू ऑपरेशन रविवार रात्री 10 वाजता थांबवण्यात आले असून ते आज सकाळी 7 वाजता पुन्हा एकदा सुरू करण्यात आले आहे. मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस असल्याकारणाने बचाव कार्यात व्यत्यय येत होता. या दरम्यान 4 मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं आहे. या दुर्घटनेतून वाचलेल्या एका प्रत्यक्षदर्शी पर्यटकाने असं सांगितलं की पुलावर पर्यटकांची गर्दी झाल्यानंतर नदी पूल कोसळण्याआधी 5 मिनिटे पूल हलत होता. त्यामुळे लोक सावध सुद्धा झाली होती. परंतु काही हुल्लडबाज तरुण ट्रिपल सीट पुलावरून आपल्या गाड्या घेऊन जात होते. त्याचबरोबर लोकांनी पुलावर दुचाकी गाडी लावल्यामुळे लोकांना पुढे जाता येत नव्हते. त्यामुळे 5 मिनिटात काही हालचाली झाल्यानंतर पूल नदीपात्रात कोसळला आणि क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. याचबरोबर कुठेतरी प्रशासन सुद्धा या घटनेला जबाबदार आहे, कारण त्या जीर्ण झालेल्या पुलावर 50 माणसांची क्षमता असताना सुद्धा 200 पेक्षा जास्त लोक आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या गाड्या त्या पुलावरून जात असताना सुद्धा तिथे उपस्थित असणारे पोलीस निवांत हे सगळं पाहण्यात रमत होते, असंही काही प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलं आहे. पाऊस सुरू झाला तसे काही हौशी लोक पाण्याचा प्रवाह बघण्यासाठी कुंडमाळ्याकडे गर्दी करू लागले. मात्र 10 दिवस आधी जिल्हाधिकाऱ्यांनी 163 हा आदेश काढून पर्यटकांना अशा प्रकारच्या दुर्घटनाग्रस्त भागात जाण्यासाठी सक्त मनाई केली होती.
व सेन्सिटिव्ह ठिकाणी न जाण्याचे आवाहन सुद्धा नागरिकांना करण्यात आले होते. मात्र काही नागरिकांचा निष्काळजीपणा त्यांना भोवला असल्याने ही दुर्घटना घडली. त्यामुळे स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालून कुठेही न जाण्याचे आणि शासनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे एक सुजाण नागरिक म्हणून प्रत्येकाने हे कर्तव्य पार पाडले पाहिजे. मित्रांनो, घरी राहा, सुरक्षित राहा आणि अशाच व्हिडिओंसाठी onpointwithrohit आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.